नमस्कार मित्रांनो, मी shubham natekar आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आपल्यासमोर कोणताही व्लॉग बनवायला आलेलो नाही किंवा आज मी कोणतेही विनोदी व्हिडिओही दाखवणार नाही आहे. आज माझा एकच मुद्दा आहे, तो म्हणजे गेल्या काही दिवसात आपल्या महाराष्ट्रामध्ये या आपल्या भारत देशामध्ये जे घडतंय ना त्यावर बोलायला आज मी आलेलो आहे. तुम्हाला माहीतच असेल, आपला महाराष्ट्र, आपला भारत देश, ज्या राज्यामध्ये संपूर्ण जगामध्ये ज्यांना चारित्र्यवान राजा म्हणून ओळखलं जातं असे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, त्यांच्याच राज्यामध्ये, ज्यांच्या राज्यामध्ये त्यांच्या राज्यकारभारामध्ये एकदाही स्त्री नाचली नाही, ज्यांनी प्रत्येक स्त्रीला आया बहिणीचा दर्जा दिला, आज त्यांच्याच राज्यामध्ये, आज त्यांच्याच देशामध्ये स्त्री सुरक्षित नाही. मग ते कोलकातामध्ये घडलेलं डॉक्टरांचं प्रकरण असो किंवा आपल्या महाराष्ट्रात केवळ 4 आणि 6 वर्षांच्या मुलीवर घडलेलं प्रकरण असो, आपल्या भारतात महिला सुरक्षित नाही. हे का होत आहे? त्या नराधमांना शिक्षाही मिळालीच पाहिजे, पण ती कशा प्रकारे असावी यासाठी मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक किस्सा सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज असेच एकदा घोड्याने चालले होते. तेवढ्यात एक माणूस ओरडत ओरडत त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, राजे राजे मला न्याय द्या, राजे मला न्याय द्या. राजे दचकले, त्यांना काही कळलंच नाही. एक क्षणभर थांबले. त्यांनी त्या माणसाला विचारलं, काय झालं? तो माणूस म्हणाला, अहो राजे राजे, त्या पाटलाच्या मुलाने माझ्या मुलीची अब्रू लुटली आणि अब्रू लुटल्या गेल्यामुळे माझ्या मुलीने विहिरीत उडी मारून आपलं जीवन संपवलं. महाराजांनी त्या पाटलाच्या मुलाला दरबारात हजर करण्याचा आदेश दिला. त्या पाटलाच्या मुलाला दरबारात हजर करण्यात आलं. महाराजांनी सैनिकांना आदेश दिले, याचे दोन्ही हात दोन्ही पाय कापा, चौरंग करायचा आणि भर चौकात उभा करायला. त्यांनी मासाहेबांना विचारलं, मासाहेब शिक्षा योग्य आहे की अयोग्य? मासाहेब म्हणाल्या, अहो राजे, याचं पाप एवढं मोठं आहे की तुम्ही याला मृत्यूदंडच द्यायला हवा होता. तुम्ही याचा चौरंग करून चौकात का बसवताय? राजे म्हणाले, मासाहेब तुमचं म्हणणं योग्य आहे, पण मासाहेब जर मी याला मृत्यूदंड दिला असता तर याचा संबंध इथेच संपला असता, पण मी याचा चौरंग एवढ्यासाठी केला की येणारा जाणारा बघेल आणि त्याला समजेल की महाराष्ट्राच्या मातीत स्त्रीच्या पदराला हात लावणाऱ्या पाटलाच्या मुलाचा देखील असा चौरंग केला जाईल.
हा प्रसंग ऐकून खूप जण बोलतील, आज छत्रपती शिवाजी महाराज असायला हवे होते. आज या जगाला छत्रपती शिवाजी महाराजांची आवश्यकता आहे. अहो पण काय यावं महाराजांनी या जगामध्ये? का गरज आहे अजून छत्रपती शिवाजी महाराजांची? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज देखील एका स्त्रीच्या पोटीच जन्मले होते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, जय शिवराय म्हणायच्या आधी जय जिजाऊ घ्यावं लागतं नाव. जर जिजाऊ असतील तर शिवराय घडतील, जर जिजाऊ पाठीशी उभ्या राहिल्या तर शिवराय उभे राहतील, आणि जर जिजाऊ जन्मत राहिल्या तर आणि तरच छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्याची संधी निर्माण होत आहे. अहो पण जर श्रद्धासारख्या जिजाऊंचे आफताबसारखा औरंग्या 35 तुकडे करून त्यांना फ्रीजमध्ये ठेवत असतील ना, तर कुठून येतील छत्रपती शिवाजी महाराज? अहो जर आपल्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यातच एका 7 वर्षाच्या मुलीवर तिचाच बाप, भाऊ, मामा आणि आजोबा बलात्कार करत असतील ना, तर कुठून येतील छत्रपती शिवाजी महाराज? अहो शाळा जिथे आपल्यावर संस्कार होतात, त्याच आपल्या महाराष्ट्रामधील बदलापूरमधील एका शाळेमध्ये केवळ 4 आणि 6 वर्षाच्या मुलींवरती त्याच शाळेच्या सफाई कर्मचाऱ्याकडून बलात्कार झाला. अहो असं होत असेल तर कुठून येतील छत्रपती शिवाजी महाराज? आपल्या देशामध्ये महिला डॉक्टर ज्यांना आपण देवीचा दर्जा देतो, त्याच देवींवर संजय रॉय सारखा नराधम बलात्कार करून
त्यांचं जीवन संपत असेल.
आणि हे सगळं होईल छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे सगळं होऊनही असे नराधम या समाजात, या राज्यात, या देशात आणि या जगात वावरत असतील ना, तर नाही घरात जिजाऊ दिसतील आणि नाही अंगणात शिवबा दिसतील. तर हे तेव्हाच होईल जेव्हा प्रत्येक पालक आपल्या मुलाला जिजाऊ आणि शहाजीराजांसारखं आणि प्रत्येक पालक आपल्या मुलीला लखुजीराव आणि म्हाळसाबाईंसारखा घडवेल ना, तेव्हाच घरात जिजाऊ आणि अंगणात शिवबा दिसतील. नाहीतर हे होणं शक्यच नाही. आपण अशा घटना घडल्याच्या नंतर जस्टिसचे स्टेटस टाकतो, यांना जस्टिस मिळालाच पाहिजे, होय ते योग्य आहे. पण या घटना घडल्यानंतर करोड लोक जस्टिस मागतात, त्या जागी ती ही घटना घडायच्या आधी जर या करोडो लोकांनी प्रत्येक मुलीला आपली आई आणि बहिणीचा दर्जा दिला ना, तर पुन्हा न्याय, जस्टिस मागायची गरज नाही पडणार. आणि हे सगळं होऊ शकतं, पण केव्हा? जेव्हा घरातले जिजाऊ आई कुठे काय करते हे बघायचं सोडून आपला मुलगा कुठे कुठे काय काय करतोय ना याकडे लक्ष देईल. हे तेव्हाच होईल जेव्हा प्रत्येक मुलगी स्वतःमध्ये असणाऱ्या जिजाऊचा सन्मान करायला शिकेल. जाता जाता एवढंच बोलेल, खास मुलींसाठी. तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. भगव्याची रक्षणी तू, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे. भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे. दुबळी समजू नको स्वतःला, दुबळी समजू नको स्वतःला, तू तर जिजाऊंची लेक आहे, तू तर जिजाऊंची लेक.